नमस्कार, मी स्वरा Chetan Dhuri. आज आपण जाणून घेणार आहोत पाण्याविषयी, अ, पाणी प्रदूषण विषयी माहिती. नि- निरोगी जीवनासाठी पाणी हा मूलभूत व प्राथमिक प्राथमिक घटक आहे, म्हणून पाण्याला जीवन असे म्हणतात. पृ- पृथ्वीवर पृथ्वीवर उपलब्ध असलेल्या पाण्याच्या पाण्याचे दोन टक्के एवढेच पाणी पिण्यालायक आहे. त्यामुळे नदीकाठी मानवाने वसाहती केल्या. पाण्यामुळे मानवी संस्कृतीचा विकास झाला. लो- जशी जशी लोकसंख्या वाढत गेली तसे तसे लोकांच्या गरजाही वा- वाढल्या होत्या. म्हणून जसे जसे लोकांची लोकसंख्या प्रचंड वेगाने वाढली, रसायनांच्या आ- आणि इतर इतरही प्र प्रकारां प्र, अनेक प्रकाराचे कारखाने कारखाने सुरू होऊन कारखान कारखानदारी हो वाढली म्हणून वाढली म्हणून दूषित दु, दूषित पाण्याचा प्रश्न निर्माण झाला. ना- नाले, गटारे नदीला मिळतात. हा, एवढेच नव्हे तर मोठमोठ्या शहरांमध्ये मानवी मैलाही नदीतच सो सोडला जातो. मग आ- आजच्या नद्या म्हणजे जवळजवळ अ, मोठमोठी गटारे. प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन ऑक्सिजन काही ठराविक पा- प्रमाणात पाण्यात विरघळतो. हे ऑक्सिजन अपायकारक अपायकारक घटकांचे विघटन करून विघटन करून निरुपयोगी पदार्थांत रूपांतर होते. हा, आपण जर हे दूषित पाणी पिल्याने आपल्याला अनेक जल जलजन्य आजार होऊ शकतात. ते म्हणजे कावीळ, टाय टायफॉईड यांसारखे जीवघेणे आजार माणसांना होऊ शकतात. म्हणून शुद्ध शुद्ध पाणी शुद्ध पाणी ठेवणे ही आप- ही आपली जबाबदारी आहे. पाणी अशुद्ध होऊ नये म्हणून म्हणून आपण त्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.